अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, आपण आज बघणार आहोत मित्रांनो, हे बघा, आपले जे स्वयंपाकघर आहे त्यामध्ये हे दोन भांडे असे आहे मित्रांनो, ते आपण कधीही उलट ठेवू नये. आपण जर हे भांडे उलट जर ठेवली तर मित्रांनो आपल्या घरामध्ये हे बघा, आपल्या घरामध्ये गरिबी येऊ शकते. आपल्या घरामध्ये जे धनसंपत पैसे आपण कमवले आहे तेही हळूहळू आपल्या घरातून कमी होऊ शकतात मित्रांनो. हे बघा, हे दोन जे भांडे आहे आपण कधीही उलट ठेवू नये मित्रांनो. हे बघा, आपल्या असे जर आपण केले तर आपले बँक खाते जे आहे मित्रांनो ते कधीही रिकामे राहू शकतात. त्यामध्ये कधीही आपल्या हाताने पैसा येणार नाही आहे मित्रांनो. जो पैसा आहे तोही आपल्या हाताने हळूहळू निघून जाईल मित्रांनो. आपल्या घरामध्ये दरिद्रता पसरेल मित्रांनो. आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरेल. आपल्या घरामध्ये हळूहळू येणारा पैसा जो आहे मित्रांनो तोही निघून जाईल मित्रांनो. या दोन चुका आपण कधीही करू नये मित्रांनो. हे बघा, आपले किचन रूम, आपले स्वयंपाक रूम जे आहे ते आपण <clears throat> आपला किचन वटा जो आहे मित्रांनो तो कधीही आपण स्वच्छ ठेवायला पाहिजे. आपण आपले किचन वटा आधी स्वच्छ करून ठेवायला पाहिजे. आपले जे गॅस जो आहे आपण त्यावरती अन्न तयार करतो, अन्न शिजवतो, तेही गॅस आपला आधी स्वच्छ पाहिजे मित्रांनो. हे बघा, आपला जो किचन वटा आहे त्यावरती आपले भांडे जे आहे मित्रांनो, हे बघा, कधी घरामध्ये फुटलेले भांडे कधीही ठेवू नका. आपले वाट्या, ग्लास आपले फुटलेले, चिरा पडलेले असू शकता मित्रांनो. हे भांडे आपण काढून टाकायला पाहिजे. ह्या भांड्यांमुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता निर्माण होऊ शकते. आपल्या घरामध्ये तो हळूहळू दोष पसरतो मित्रांनो. त्या दोषामुळे आपल्या घरामध्ये भांडणे होतात मित्रांनो. हे बघा, हळूहळू आपल्या घरामध्ये एक ना एक सदस्य आपल्या घरामध्ये त्यांचं अचानक ते बिमार पडू शकतात. आपल्या हातातील पैसा तो निघून जाऊ शकतो मित्रांनो. आपल्या हातात येणारे पैसे येणारे मार्गसुद्धा कमी होऊ शकतात. त्यामुळे आपण ह्या दोन जे भांडे आहे मित्रांनो त्यांना आपण घरामध्ये कधीही उलट ठेवू नये. म्हणजे पालथे तर आपण कधीही ठेवायला नको मित्रांनो. आणि हे भांडे <clears throat> कधीही आपण स्वच्छच करून ठेवायला पाहिजे मित्रांनो. हे बघा, आपण जर ते भांडे आपण <clears throat> पालथे जर घरामध्ये ठेवले तर आपल्या घरामध्ये हळूहळू आपल्या नातामध्ये आपले घरातील जे सदस्य आहे, कोणी पती पत्नी असू शकतात, कोणी जावा जावा असू शकतात, कोणी भाऊ भाऊ बहिणी बहिणी ज्या आहेत मित्रांनो, ह्या भांड्यांमुळे ते त्यांच्यामध्ये वादही होऊ शकतात मित्रांनो, त्यांच्यामध्ये वाद होऊ शकतात, नातेसंबंध त्यांच्यामध्ये दुरावा होऊ शकतो मित्रांनो. हे बघा, पहिली जे भांडे आहे मित्रांनो तो आहे तवा. घरातील आपण स्वयंपाकघरामध्ये भांडे जो आहे मित्रांनो तो आहे तवा. तो तव्याला आपण कधीही पालथे ठेवायला नको मित्रांनो. आणि तव्यामध्ये आपण जो स्वयंपाक करतो, पहिली जी पोळी करतो मित्रांनो, त्या आपण कधीही स्वयंपाक करतो मित्रांनो, सकाळ संध्याकाळ असो, त्या कोणताही स्वयंपाक असो मित्रांनो, तो आधी आपण अन्नपूर्णा मातेला किंवा देव्हाऱ्यात आपण आधीही अन्नाचा नैवेद्य आपण देवाला दाखविला पाहिजे मित्रांनो, म्हणजे दाखवायला पाहिजेच आपण. यामुळे अन्नाला बरकत येते आणि आपल्या घरामध्ये सुख शांती राहते मित्रांनो. हो, हे बघा, आणि तो तवा जो आहे अतिशय आपण स्वच्छ करूनच घरामध्ये ठेवायला पाहिजे मित्रांनो. आणि तो तवा असा काळपट झालेला नको मित्रांनो. एकदम काही काही लोकांना, काही काही बायकांना सवय असते, हे बघा मित्रांनो, स्त्रियांना काही सवय असते, तवा पूर्ण असा काळपट तयार करायचा आणि त्या तव्यावरतीच पोळ्या भाज्या आपण ज्या आहेत ते बनवतो मित्रांनो. तसा काळपट तवा नाही नको मित्रांनो, त्यामुळे संसाराची विल्हेवाट लागते मित्रांनो, त्यामुळे घरामध्ये दुरावा तयार होतो. तवा आपण अतिशय स्वच्छ म्हणजे अतिशय जेव्हा नवीन तवा आपण खरेदी करतो तेव्हा तो कसा एकदम चमकतो, तसाच आपण रोज तव्याला स्वच्छ करून घासूनच ठेवायला पाहिजे मित्रा. तवा जो आहे काळा भोर तवा नको म्हणजे नकोच मित्रांनो घरामध्ये. हा तवा अतिशय स्वच्छ चमकणारा तवा पाहिजे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट जी आहे मित्रांनो, आणि हे वास्तुशास्त्राने सांगितलेले आहे मित्रांनो, हे नियम, स्वयंपाकघरात हे दोन भांडी कधीही उलट ठेवू नये, कधीही आपण त्यांना <clears throat> स्वच्छ करायचे आहे. दुसरे जे भांडे आहे मित्रांनो, कढाई. आपण जी कढाई आहे, आपण ज्या कढाईमध्ये आपण भाजी बनवतो ती कढाई अतिशय स्वच्छ पाहिजे. अशी मधून काळपट नको, बाहेरून काळपट नको, अतिशय चमकणारी कढाई पाहिजे मित्रांनो. आपण भांडे ती कढाई जी आहे ना ती अतिशय स्वच्छ पाहिजे आणि तिला कधीही पालथी कढाई कधीही ठेवू नये मित्रांनो. यामुळे आपल्या घरामध्ये दुष्परिणाम होतात. आपण तवा किंवा कढाई आपण जर पालथी ठेवली तर आपल्याला काहीतरी अशुभ बातम्या आपल्या घरामध्ये घडू शकतात मित्रांनो. अशुभ वार्ता आपल्याला ऐकायलाही येऊ शकते. आपल्या घरामध्ये काही दुर्घटनासुद्धा होऊ शकतात मित्रांनो. हा तवा आणि कढाई जो आहे, कढाई जी आहे अतिशय पालथी कधीही ठेवायला नको आणि दोन्ही कढाई पण आहे ती पण स्वच्छच करून ठेवायला पाहिजे आणि तवा जो आहे तोही एक स्वच्छच करून ठेवायला पाहिजे मित्रांनो. आपण नवा तवा घेतो तेव्हा कसं चमकदार तवा असतो तशीच आपल्याला कढाई आणि तवा आपल्याला ठेवायचे आहे मित्रांनो.
आणि आपल्याला किचन आधी साफसुथरेही ठेवायचे आहे मित्रांनो. आणि स्वयंपाक करताना कधी आपण स्वयंपाक केला तर आधी पहिले देवांनाच नैवेद्य दाखवायचा आहे मित्रांनो. आणि त्या नैवेद्य त्या स्वयंपाकामध्ये वाढ होते, आपल्या धनधान्यामध्ये बरकत होते मित्रांनो. त्यामुळे ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.